सर्वांना नमस्कार. बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. B L W news network आले आहे आज जळगावमध्ये आणि खरंच एक ऐतिहासिक वारसा असलेले व महाराष्ट्रामध्ये कमी प्रचलित झालेले एक ठिकाण दाखवण्यासाठी. तर आज आलो आहोत आपण जळगाव जिल्ह्यातील खर्ची या गावामध्ये. या गावाचा वारसा व या गावाचं ऐतिहासिक महत्त्व म्हणजे हे जोगेश्वरी व सप्तशृंगी मातेचे माहेरघर. आजही महाराष्ट्रामध्ये अनेकांना माहीत नसलेले हे ठिकाण, अनेक अशा प्रचिती या ठिकाणाच्या आहेत आणि आज B L W news नेटवर्कतर्फे हे आपण सर्वांना दाखवणार आहोत. हे सप्तशृंगीचे माहेर सिद्धचंद्रवट व नर्मदेश्वर शक्तिधाम ट्रस्ट हे खर्ची गाव आहे आणि या गावाची प्रचिती अशी की जोगेश्वरी माता जी ठाणे जिल्ह्यातील देवी आहे त्या देवीचं माहेरघर व सर्वांना माहीत असलेले आपले वणी म्हणजे सप्तशृंगी गड, सप्तशृंगीचे ही माहेरघर. तर आता पाहत आहोत आपण जोगेश्वरी माता व सप्तशृंगी माता या दोघींचेही मूर्त्या. हे ठिकाण म्हणजे या दोन्ही देवींचे मंदिर आणि या दोन्ही देवीचे माहेरघर. त्यानंतर इथे असे सांगितले जाते की शिवपार्वतीने एक कल्पवास याच ठिकाणी केला होता. तर हे मंदिर आहे शिवशक्तीचे. अतिशय नयनरम्य निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे खर्ची गाव आणि हे या ठिकाणी असलेले मंदिर. खरंच अनेक असे महाराष्ट्रामध्ये ठिकाणं आहेत ज्यांचा वारसा आहे, ऐतिहासिक महत्त्वही अनेक ठिकाणांना आहे, परंतु ते आपल्यापर्यंत पोहोचलेले नाही. हा मंदिराचा संपूर्ण परिसर, जसे की मी आताच तुम्हाला सांगितले की अतिशय नयनरम्य वातावरणामध्ये व नैसर्गिक वारसा लाभलेले हे ठिकाण अजूनही महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या लोकांना प्रचलित नसलेले हे नयनरम्य ठिकाण आज पाहायला गेलं तर भाविक भक्तांसाठी अतिशय भक्तिमय वातावरण असलेले तसेच पर्यटन स्थळ देखील हे ठिकाण. हा मंदिराचा संपूर्ण परिसर आहे. एक पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा आपण या ठिकाणाला भेट देऊ शकतो आणि भाविक भक्त सुद्धा आपल्या देवीच्या दर्शनासाठी आपल्या सप्तशृंगी मातेचे असलेले हे माहेरघर म्हणून भक्त सुद्धा या ठिकाणाला भेट देऊ शकतात.
तर B L W news नेटवर्कची सर्वांना एकच विनंती की आपल्या महाराष्ट्राला लाभलेला हा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी सर्वांनी या ठिकाणावरती नक्कीच एक भेट द्यावी. तर या मंदिराचे व या ठिकाणाचे महत्त्व नेमके काय आहे व कसे या ठिकाणावरती इतिहास घडला गेला व ते अजूनही भारतवासीयांना माहिती नाही, तर हा इतिहास आपण ऐकूयात याच ठिकाणच्या स्वामीजींच्या मुखाने.
सप्तशृंगीच्या माहेरचं नाव आहे सिद्ध चंद्रवट. वेदपुराणामध्ये पंचवटाची माहिती सांगितलेली आहे. प्रयागचा अक्षयवट, उज्जैनीचा मोक्षवट, वृंदावनचा वंशीवट, नैमिषारण्यातला सिद्धवट आणि महाराष्ट्रातला खानदेशातला सिद्ध चंद्रवट. या सिद्ध चंद्रवटाची महती वेदपुराणामध्ये अडुसष्ट प्रकारे आहेत. महत्वाची गोष्ट, या ठिकाणी या जागी या स्थळी और्वमुनींनी तप केलं. या ठिकाणी भगवान शिव पार्वतीचा एककल्प गौप्यवास झाला. याच ठिकाणी तिन्ही लोकातील देवांना ब्रह्मा, विष्णू, दत्त, नवनाथ, अष्टभैरव, चौऱ्याऐंशी सिद्ध यांना अनुग्रह दिला, बीज मंत्र दिले, वरदान दिलं. म्हणून पहिली गुरुपौर्णिमा वेदपुराणामध्ये तिन्ही लोकात कुठं झाली तर सिद्ध चंद्रवट तीर्थी झाली, सप्तशृंगीच्या माहेरी झाली. विशेष या ठिकाणी शिव पार्वतीनं एक कल्पवास केल्यामुळे तिन्ही लोकातील देव इथं आले. महिषासूर सैन्यानिशी आला, देवांवर प्रहार करू लागला. या ठिकाणी देवदानवाचं युद्ध झालं, देव पराजित झाले आणि देव पराजित झाल्यानंतर याच ठिकाणी भगवान परमात्म्याने प्रत्येकाला शस्त्रास्त्र विद्या दिल्या, अनुग्रह दिला आणि वरदान दिलं. तुमचे संप्रदाय सिद्धीचे सागर बनो, हे वरदान त्यांनी याच ठिकाणी दिलं. आणि निमित्त तिन्ही लोकांचा भूभार कमी करण्यासाठी ठाण्याच्या वज्रेश्वरीचा जन्म याच ठिकाणी जलातून झाला. नंतर ती पुन्हा या ठिकाणी तपाला आली. तपाला आले असताना महिषासुराचं आणि तिचं तीन जन्माचं वैर. महिषासूर पुन्हा आला, तिचा तपभंग करू लागला. तेवढ्यात तिने टाहो फोडला, शिव पार्वती प्रगट झाले. शिवा आज्ञा, पार्वती काय बघते, उडव त्याचं शिर. म्हणून या ठिकाणी वज्रेश्वरीच्या रक्षणार्थ आणि तिन्ही लोकातील असुरांचं समूळ मर्दन करण्याच्या हेतूर्थ माता पार्वतीने या ठिकाणी सिंहारूढ अष्टभुजा अवतार घेतला. म्हणून हे सिद्ध चंद्रवट तीर्थ सप्तशृंगीचं माहेर आहे.
अ, ह्या जागेमुळे आणि वज्रेश्वरीच्या प्रवासामुळे या ठिकाणी चाळीस शक्तिपीठांना जन्म दिला. ही जागा नसती तर महाराष्ट्रामध्ये चाळीस देवींची मुख्य मंदिरं, सिद्ध मंदिरं नसती, असा हा चौथा पुरावा आहे. आणि याच जागेमध्ये त्रैलोक्यातील देवांनी येऊन जपतप अनुष्ठानं केली आणि आपल्या जीवनाचं सोनं केलं. तर तिन्ही लोकात अशी जागा नाहीये की ज्या जागेमुळे तिन्ही लोकाचा भूभार कमी झाला. अशी अलौकिक अनादिसिद्ध सप्तशृंगीचं माहेर सिद्ध चंद्रवट तीर्थ ही जागा महाराष्ट्रामध्ये खानदेशामध्ये खर्ची नावाचं गाव आहे. या गावा एरंडोल तालुका आणि जळगाव जिल्हा या ठिकाणी ही जागा आहे. अनादिसिद्ध स्वयंभू या जागेचा महिमा वेद पुराणामध्ये विस्तारपूर्वक सांगितलेला आहे. सिद्ध चंद्रवट नावाचं सिद्ध चंद्रवट नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्येही विश्लेषण विश्लेषणाने आहे. तसेच याचे अनेक चित्रपट आहेत, यूट्यूबला अनेक कथा आहेत. कथा सप्तशृंगीच्या माहेरची, सप्तशृंगीचे माहेर खानदेश कसे, असे अनेक चित्रपट आहे. पहा या आणि आपल्या जीवनाचं सोनं करून घ्या. ज्या चॅनलवाल्यांनी B L W news network यांनी या ठिकाणी येऊन, कुठं नांदेड जिल्हा या ठिकाणी येऊन आणि शूटिंग घेतली आणि या ठिकाणी प्रत्यक्ष माहिती विचारून ही महिमा ते जगापर्यंत पोहोचवतील. तर जे भगवान परमात्म्याने सर्वांना वरदान दिले तेच वरदान या चॅनलवाल्यांना देवो आणि त्यांचं कोट कल्याण करो, हीच त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद.